स्पायडरमॅन, क्रिश, डोरेमोन, सोनिक या टीव्हीमधील काल्पनिक सुपर हिरोंपेक्षाही सुपर हिरो आपल्या देशाचे आहेत आणि आजही ते आमच्या मनामनात आणि रक्तारक्तात आहेत. ते सुपर हिरो म्हणजे छत्रपती राजे शिवाजी महाराज. या आशयाचे आणि या व्यतिरिक्त अनेक सामाजिक विषयाला हात लावणारे वीरा दि विहान या बालनाट्याचे पीपल्स कला मंचच्या वतीने केशवराव भोसले नाट्य सभागृहात उत्कृष्ट सादरीकरण करण्यात आले.
सुंदर छोटा हो घर हमारा, जिसमें लगा हो वृक्ष हरा, फूल लतर से दीवारें सजी हो, आंगन लगे तब हरा भरा. छोटा सा एक घर बनाओ, हर आंगन में वृक्ष लगाओ.
शासनाच्या वतीने आयोजित राज्य बालनाट्य स्पर्धेत विवेक राऊत लिखित आणि दिग्दर्शित वीरा अँड the विहान या नाट्यकाव्याव्यतिरिक्त एकूण 40 बालनाट्ये या नाट्य स्पर्धेत सादर झाली. आई आणि वडील दोघेही नोकरीनिमित्त बाहेर असल्यावर बहीण आणि मोठा भाऊ यांच्या घरातील गमती जमती, भांडणे हा विषय आणि टीव्हीमधील काल्पनिक सुपर हिरोंपेक्षा प्रत्यक्षात घडलेले आणि संपूर्ण जगासाठी प्रेरणादायी असलेले छत्रपती शिवाजी महाराज हे सुपर हिरो म्हणून घराघरात पोहोचावे, सोबतच पर्यावरणाचे संवर्धन या उद्देशाने लिहिलेले हे बालनाट्य प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले. या बालनाट्यात मुख्य पात्रात विवेक राऊत यांची 5 वर्षाची मुलगी वीरा राऊत आणि मुलगा विहान राऊत यांच्या मुख्य भूमिका होत्या. तर वीराचा मित्र असलेला रेहान्सची भूमिका निभावणारा कौतुक डोंगरे याची भूमिका लक्षवेधी ठरली. शिवाय या बालनाट्यात महेश लोखंडे, देवाशिष गजभिये, प्रीत मंडलिक, श्रद्धा माकोडे, साची कोहरे, भक्ती गवडी, शुभ्रा कोहरे, कार्तिक वानखडे, मनीष हटवार यांचं संगीत, सिद्धार्थ भोजने यांचं नेपथ्य, हर्षद ससाने यांची प्रकाश योजना, उज्ज्वल पंडेकर यांची वेशभूषा आणि रंगव्यवस्था प्रमोद तागडे, सुधांशू भोजने, तेजस लहाने आदींनी पाहिली. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.